माळेगाव साखर कारखान्याची मतमोजणी गेली चोवीस तास झाले सुरू आहे. सकाळी काल सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू झालेली मतमोजणी अजूनही सुरू आहे. रात्रभर ही मतमोजणी चालू होती. नेमकं रात्रीत काय घडामोडी घडल्यात आणि काय अपडेट आहेत आपण जाणून घेऊ घेऊयात. रात्रीमधून का ज्या अपडेट आलेले आहेत त्या नेमक्या काय आहेत, सध्याची परिस्थिती काय आहे?
नाही, रात्री पहिली फेरी मोजून झालेली, त्यामध्ये सहकार बचाव शेतकरी पॅनलचे पाच उमेदवार या ठिकाणी आघाडीवर आहेत. आता अजून नऊ हजार मतं मोजणं बाकी आहे. त्या ठिकाणी तो सुद्धा सहकार बचाव पॅनलचे बालेकिल्ला आहे, त्यामुळे त्याही ठिकाणी ती आघाडी घेतली जाईल असा विश्वास आहे. आणि निवडणूक ही आर्थिक जी आहे ही या मोजणीवरून दिसते.
ajit pawar गटाचे जवळपास सतरा जागांवर आघाडी असल्याचं बोललं जात आहे.
हम्म. त्याचं कारण आहे की ते स्वतः उपमुख्यमंत्री असताना मीच स्वतः चेअरमन आहे असं त्यांना डिक्लेअर करावं लागलं. स्वतः मतदारसंघात अठरा सभा घेतल्या आणि नुसते अठरा सभा नाही तर प्रत्येकाच्या घरोघरी दारोदारी त्यांना जावं लागलं. सगळ्या यंत्रणेचा त्यांना वापर करावा लागला आणि त्यामुळं त्या ठिकाणी तेवढं राहणं हे अपेक्षित नव्हतं. तरी सभासदांनी सहकार बचाव पॅनलला चांगला कौल दिलेला आहे, त्यामुळं हा सभासद सुज्ञ आहे, त्यांचं मानावं एवढा आभार कमीच आहेत असं मी या ठिकाणी.
की त्यांची जी आघाडी आहे ते ते मतांमध्ये किती फरक आहेत?
अतिशय अल्पमताची आघाडी आहे, ती आम्ही क्रॉस करू असा आम्हाला विश्वास आहे.
आणि तुमचे जे आहेत ते किती जागा जागांवर आघाडी आहे?
आमच्या पाच जागांवरती आघाडी आहे, त्यापैकी चंद्रराव तावरे हे साडेचारशे मताने आघाडीवरती आहेत, रणजित खलाटे आमचे दोनशे मताने आघाडीवर, वीरसिंग गवार हे आमच्या अडीचशे मताने आघाडीवर आणि आमच्या महिला प्रतिनिधी आहेत ते आमच्या अडीचशे मताने आघाडीवरती आहेत.
पण रंजन कुमार तावरे जे आहेत तर काही वेळेस पिछाडीवर पर येत असल्याचे बोललं जात आहे. काय परिस्थिती नेमकी?
नाही, काही सीट हे टार्गेट केलेली, ते सीट टार्गेट केलं होतं, परंतु तरी त्यांना मानणारा वर्ग अजून आहे की जे नऊ हजार मतं मोजणं बाकी आहे आणि त्या ठिकाणी ते आघाडी घेऊन विजय होतील असा आम्हाला विश्वास आहे.
या निवडणुकीच्या साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या मध्ये ajit pawar उपमुख्यमंत्री राज्यात असताना, उपमुख्यमंत्री पद असताना ते इथं येण्यामागचं त्यांचं काय कारण?
नाही, त्यांचं इथं येण्यामागचं कारण की त्यांचं इतर कारखाने आहेत आणि माळेगाव हा विरोधकांच्या गा ताब्यात गेल्यानंतर जो बाजारभावाला फटका बसतो की त्यांचे जे काही कारखाने आहेत स्वतःचे आणि जे काय गाव त्याच्यामध्ये त्यांचं अर्थकारण बिघडलं जातं आणि म्हणून त्यांना स्वतः या ठिकाणी. दुसरी गोष्ट अशी की त्यांच्या उमेदवार जे आहेत ते त्यांच्यामध्ये उभा राहून विजय मिळेल असं त्यांना विश्वास नव्हता, त्यामुळे त्यांना स्वतः उभा राहण्याशिवाय पर्याय नव्हता. अशी दोन कारणं त्या ठिकाणी दिसून येत आहेत.
अजितदादा आल्यामुळं ही निव इथे आल्यामुळं निवडणूक तुमच्यासाठी टफ गेली असंच म्हणावं लागेल.
अजितदादा जरी इथं आले तरी आमच्या पाच उमेदवारांना मतदारांनी कौल दिलेला आहे.
हां,
जे जे काय करायचं ते सगळं त्यांनी केलेलं ह्या निवडणुकीमध्ये दिसून येत आहे आणि अजूनही मतमोजणी जा बा बाकी आहे आणि त्या ठिकाणी मतदार आम्हाला कौल देतील.
हां हां
परंतु उपमुख्यमंत्री जरी उभा राहिले असले तरीही आम्ही त्या ठिकाणी चांगली झुंज दिली, त्याचा आम्हाला सार्थ
हां तुम्हाला अजून अपेक्षा आहेत की तुमच्या सगळ्या ज्या म्हणजे जागा जास्त येतील आणि तुमचा चेअरमन?
आम्हाला नक्की अपेक्षा आहे की आमच्या जागा जास्त येतील आणि चेअरमन आमचा होईल.
आणि समजा अजितदादांचा जर पॅनल निवडून आला तर तुमचं भविष्यातलं तुम काय वाटचाल असेल?
नाही, ती निकाल चार वाजता लागल्यानंतर त्याबद्दल आम्ही बोलू, आता बोलणं योग्य नाही.
आपल्यासोबत हे तावरे पॅनलचे जे प्रतिनिधी होते ते होते, त्यांनी जो सगळ्या गोष्टींची आपल्याला घडामोड सांगितले. स्टोरी डॉट कॉमची ही अपडेट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.